आज आपण बनवणार आहे गौरी गणपतीसाठी बनवला जाणारा नैवेद्य म्हणजे वाटली डाळ. यासाठी आपल्याला एक वाटी चणा डाळ पाण्यामध्ये दोन ते तीन तास भिजत घालून याप्रमाणे स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. वाटून घेतलेली आहे. आता दोन चमचे तेल घालायचं आहे गरम करायला. मोहरी आणि जिरं घालायचं तेल तापल्यावर. जिरं मोहरी चांगली तडतडल्यावर यामध्ये सहा ते सात कढीपत्त्याची पाने घालायची. अर्धा चमचा आल्याची पेस्ट परतवून घ्यायचं. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या घालायच्या. हिंग, थोडी हळद आणि आता यामध्ये वाटून घेतलेली डाळ घालायची आहे. चांगली मिक्स करून घ्यायची. मीठ घालायचं चवीनुसार. मीठ घातल्यावर चांगली मिक्स करून घ्यायची आणि आता यावर झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता याप्रमाणे आपण एक छान अशी दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. तर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धी वाटी खोवून घेतलेला ओला नारळ घालायचा. आता आपण पुन्हा झाकण ठेवून एक थोडीशी वाफ काढून घेतलेली आहे आणि याप्रमाणे बघू शकता आपण छान अशी ही वाटलेली डाळ नैवेद्यासाठी तयार आहे. आता यावर थोडंसं ओला नारळ थोडासा आणि कोथिंबीर घालायची.